वंचित बहुजन आघाडीची जी भूमिका होती की ओबीसीचं आरक्षण ओबीसीलाच राहिलं पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्यांचं ताट हे वेगळं असलं पाहिजे तरच मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतं ती भूमिका शासनाने घेतली नाही तर शासनाने सर्व मराठा हे कुणबी समजावेत म्हणून असा जो जी आर काढला त्या जी आरच्या माध्यमातून मी मगाशी जसं म्हणालो की पूर्णपणे भारतीय जनता पक्षाने सर्वच राजकीय पक्ष मग तो एन सी पी असेल अजित पवारांचा असेल किंवा शरद पवारांचा असेल किंवा एकनाथ शिंदे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील या सगळ्यांना गंडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे फसवलं सुद्धा असं म्हणणार नाही पण भारतीय जनता पक्षाने त्यांना पूर्णपणे गंडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे

असं ज्यावेळेस म्हटलेलं आहे त्याला तुम्ही ओव्हरकम कसं करणार हे जजमेंट आम्हाला माहीत होतं आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने जी भूमिका घेतली होती की ओबीसीचं आरक्षण ओबीसी न राहू द्या मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्याला वेगळं आरक्षण तुम्हाला द्यावं लागेल आणि ते जर वेगळं आरक्षण दिलं असतं तर त्याचं पॅरामीटर सरकार कोर्टाने पाहून त्यांचं कन्फर्म केलं असतं असं मला वाटते आणि दुसरा ओबीसीचा असणारा इश्यू आहे हे जजमेंट जरी अस्तित्वात असलं तरी ओबीसीना स्वतःच्या अधिकारासाठी लढावं लागेल मोर्चे काढावे लागतील आंदोलनं करावे लागतील बैठका घ्याव्या लागतील आणि ओबीसीचे जे मंत्री आहेत त्यांनी कॅबिनेटमध्ये कशा रीतीने प्रेशर